shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस मे, वार ravivar आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत मोहिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशी ही आपल्या जगाचे पालन करते भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी एकादशीचं व्रत केल्याने शुभ फळ प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय जर केले तर सर्व दुःखांपासून व्यक्तीला मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. महिन्यातून दोन एकादशी येतात आणि वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मोहिनी एकादशी ही अमरतत्व होण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. असं म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि असुरांना अमृताचे भांडे सापडले होते. यामुळे देव आणि असुर यांच्यात युद्ध झाले आणि देवतांवरती असुरांचा विजय झाला होता. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून असुरांना आपल्या मोहिनी रूपाच्या जाळ्यात अडकवले आणि देवतांना अमृताचे भांडे प्यायला दिले होते. त्यामुळे देवांना अमरतत्व प्राप्त झाले. म्हणूनच मोहिनी एकादशी ही साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी एक सुपारी अशा ठिकाणी ठेवायची आहे, यामुळे एका रात्रीत आपलं नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल. घरामध्ये चहूबाजूने पैशाचा ओघ वाढेल आणि घरातलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. पानासोबतच सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील सुपारीचा वापर हा केला जातो. आणि याच सुपारीशी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनामध्ये वाढ होऊ शकते आणि त्यासोबतच सुख समृद्धी देखील वाढते. हे उपाय तुम्हाला व्यवसाय आणि करिअरमध्ये देखील उपयुक्त ठरू शकता. आणि म्हणूनच आपल्याला हा एकादशी तिथीच्या दिवशी उपाय करायचा आहे, कारण एकादशी तिथीला आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. या दिवशी आपण हा उपाय केला तर लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त होतो आणि आपल्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी या दूर होतात.
म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक सुपारी आणायची आहे. ही सुपारी तुम्हाला नवीन घ्यायची आहे. पूजेमध्ये जर तुम्ही अगोदर वापरलेली असेल तर ती सुपारी तुम्हाला घेता येणार नाही. नवीन अशी कोरी करकरीत सुपारी तुम्हाला आणायची आहे. कुठेही किडलेली वगैरे नसावी अशी एक सुपारी तुम्हाला आणायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये एक दिवा अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. यानंतर ना देवघरासमोर बसून तुम्हाला ही सुपारी ताम्हणामध्ये घ्यायची आहे. ताम्हणामध्ये घेतल्यानंतर ना सर्वप्रथम ताम्हणामध्ये हळदी कुंकू अक्षता तुम्हाला टाकायच्या आणि त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं तुम्हाला नामस्मरण करत ही सुपारी ताम्हणामध्ये ठेवायची आहेत आणि यानंतर तुम्हाला या सुपारीवरती अकरा पळी पाणी अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुम्हाला हे अकरा पळी पाणी अर्पण करायचं. यानंतर ना ही सुपारी तुम्हाला उचलून घ्यायची आहे, स्वच्छ तुम्हाला कोरडी करायची आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. पिवळं पिवळा कलरचं फूल जे असतं तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर ना तुम्हाला ती सुपारी भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटोसमोर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्र नाम जे आहे तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुम्हाला ही सुपारी आणि एक रुपयाचं नाणं, त्याचबरोबर यासोबतच तुम्हाला अकरा अखंड अक्षदा ज्या असतात तांदूळ तर त्यात त्यामुळे टाकायच्या आणि याची एक तुम्हाला पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला आतल्या साईडने बांधायची आहे. ही पोटली तुम्ही एकादशी तिथीला जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आतल्या साईडने बांधली तर बघा तुमच्या घराची बांध खुलेल. जर तुमची घराची लक्ष्मी ही कुणी बांधून ठेवली असेल तर ती मोकळी होईल. तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैशाचा हा ओघ वाढेल आणि घरातली गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. कोणतेही उपाय आणि सेवा करत असताना सर्वप्रथम कष्ट आणि मेहनत केली जाते आणि यानंतर काही उपाय जर केले तर आपली कष्ट आणि मेहनत ही वाया जात नाही. आपल्या नशिबाची साथ मिळते आणि आपल्याला प्रत्येक कष्टाचं फळ प्राप्त होत असतं. म्हणून कष्टासोबतच काही उपाय हे केले जातात. म्हणून तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असेल, घरामध्ये आजारपण असेल तर ते सुद्धा निघून जाईल आणि लक्ष्मीचा वास राहील.
त्याचबरोबर जर तुमचा व्यवसाय असेल, एखादा छोटा मोठं दुकान असेल, पार्लर असेल, बुटीक असेल किंवा इतर मोठा एखादा बिझनेस असेल आणि त्या व्यवसायामध्ये तुमची प्रगती होत नसेल तर तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावर तुम्हाला तूप आणि कुंकू एकत्र मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे आणि ही सुपारी तुम्हाला रक्षासूत्रात गुंडाळून प्रतिष्ठापन करायची आहेत. त्याची यथायोग्य तुम्हाला पूजा करायची आहे. जिथे तुमचा व्यवसाय असेल त्या ठिकाणी तुम्ही ही ठेवू शकतात आणि तिची तुम्हाला दररोज नित्यनेमाने तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा करायची आहेत म्हणजे काय, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. याने या सुपारीमध्ये एका प्रकारची पावर येते, शक्ती येते आणि ती आपल्यावरती काम करत असते. म्हणून तुमचाही एखादा व्यवसाय असेल तर अशी सुपारी तुम्ही नक्की ठेवून बघा, त्याचे फायदे देखील तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर घरामध्ये पैशांच्या अडचणी असेल तर एकादशीच्या दिवशी आपण एका सुपारीची पूजा करून ती सुपारी रक्षासूत्रामध्ये गुंडाळून जर पैशांच्या ठिकाणी ठेवली, म्हणजे जिथे आपण धन ठेवतो त्या ठिकाणी ठेवली तर आपल्या घरामध्ये पैसा संपत्ती जी आहे तर ती वाढत जाते, त्यामध्ये कधीही कमी होत नाही आणि पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतात. म्हणून तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.